कोण तात्या?
हा.
भारी वाटलं बरं का? भेटून आज भारी वाटलं समक्ष बघून शिना. आणि सगळं झालंय माझ्या भावामुळं, निलेश भावामुळं बरं का. ओळख ठेवा.
काही विषय नाही, ओळख राहणार की मग.
आ राहणार का नाही?
राहणार की ओळख नाही कशी.
ही भाव माझा माहितच आहे, मोठा भाव आहे ती. आणि हा बारका भाव आहे, कारण की मी याच्यापेक्षा मोठी आहे, त्यामुळं काय मी आवाज करणार नाही बरं का.
नाही नाही, काही विषय नाही.
कोण तात्या?
हा, असं, असं.
हा, तू
मी पण बारकाच आहे.
मी सगळ्यात मोठा आहे.
मोठा आहे माझ्यापेक्षा, मोठा आहे, सगळ्यात मोठा हा, त्यापेक्षा हा, आणि सगळ्यात लहान हा, आणि अजून सगळ्यात मोठा तिकडे आहे बरं का.
मी सगळ्यात मोठा आहे. सगळ्यात नाही, माझ्या नंतर.
हा, त्यांच्या ह्याच्यानंतर सगळे म्हणजे आईच्या कार्यक्रमामुळे सगळी एकत्र आलो, सगळीजण भेटलो, बोललो, कार्यक्रम पण चांगला झाला. मेन म्हणजे वाईट वाटलं जरा आज.
आज वाटणारच ना मग, साहजिक आहे.
हा, पण आता वाईट वाटून आणि काय करून काय उपयोग नाही. हाय ही हाय की नाही, वाईट तर ह्या गोष्टीच वाटतंय, कारण की आई असणं, आई पण नाही आणि बहीण पण नाही, ह्या गोष्टीच वाईट वाटतंय.
नाही ज्याला आई नाही त्याला काय नाही,
हा,
काय नाही, ज्याला आहे नाही त्याला काय.
असं आहे.
आई पाहिजे आपल्याला, काय प्रत्येकाला आई पाहिजे, आईशिवाय काय नाही.
आई शेवटपर्यंत पुरत पण नाही,
हा, आईशिवाय परत नाही जन्म देत आहे.
आयुष्यभर नाही पुरत.
पण आईनं त्यालाही काय केलं, सांगण्याच्या पलीकडे आईनं ते काय काय केलं तर आपण सांगूच तर भाऊला माहितच आहे आईनं काय केलं आणि काय नाही. भाऊला वाईट वाटतंय लय बोलल्यामुळं, आहे का नाही?
नाही बोलूच ना.
कारण की अंतकरण भरून येतंय, आपल्यासारख्याच येतंय, मग त्या लेकाचं किती येत असेल जी जी आई आहे, है का नाही? भाऊ
<laughs>
वाईट वाटून घेऊ नको, बहीण हाय तुला. औ, आई जरी गेली तर बहीण आहे, भाव आहे, हाय का नाही?
हे तात्या.
वाईट वाटतंय.
जय देव जय देव श्री पांडुरंगा रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा भावी जय देव आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा म्हणून माझा ज्ञानराजा रूपनिधान जगी कोणी अवतार पांडुरंग आरती ज्ञानराजा सेवते श्रीमंत आरती ज्ञानराजा प्रगट भूय बोले विश्व ब्रह्माची की पायी
नाही काढत आता, व्हिडिओच काढत या. द्या दादा पशी आता, हनुमंत दादा पशी द्या.
लोकांना पण आहेर केली.
शोभतय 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 तुला, शोभतय शोभतय, पण काय करायचं, शोभतय.
जुन्या
बोला गे, बोला गे, आमच्या संग पण बोला की जरा. सगळ्या संग कुणा कुणा संग बोलायचा?
आईच्या वर्ष श्राद्धासाठी बघा सगळे जमा झाले, तिथे सगळे आले. ती दादानं भाऊनं म्हणजे ज्यांना कोणाला सांगितलं होतं ती सगळी इथं आले. ती या भारी वाटलं. पूनमताई कशी हात करते ते. वाईट वाटतंय मला, पण आता काय करता, झालं गेलं आता. पण त्यांची कुणाची ओळख नव्हती, त्या कार्यक्रमात ओळख झाली सगळ्यांची, गाठी बिटी पडल्या सगळ्यांच्या, सगळे. कोण तात्या?
हा.
भारी वाटलं बरं का? भेटूनच भारी वाटलं समक्ष बघून शिना. आणि सगळं झालंय माझ्या भावामुळं, निलेश भावामुळं बरं का. ओळख ठेवा.
काही विषय नाही, ओळख राहणार की मग.
आ राहणार का नाही?
राहणार की ओळख नाही कशी.
ही भाव माझा माहितच आहे, मोठा भाव आहे ती. आणि हा बारका भाव आहे, कारण की मी याच्यापेक्षा मोठी आहे, त्यामुळं काय मी आवाज करणार नाही बरं का कोणत्या त्या.
नाही नाही, काही विषय हा, असं.
हा तू मोठा आहे माझ्यापेक्षा, मोठा आहे, सगळ्यात मोठा हा, त्यापेक्षा हा, आणि सगळ्यात लहान हा, आणि अजून सगळ्यात मोठा तिकडे आहे बरं का.
मी पण बारकाच आहे. मी सगळ्यात मोठा आहे. मी सगळ्यात मोठा आहे. सगळ्यात नाही, माझ्या नंतर.
हा त्यांचा ह्याच्यानंतर सगळे म्हणजे आईच्या कार्यक्रमामुळे सगळी एकत्र आलो, सगळीजण भेटलो, बोललो, कार्यक्रम पण चांगला झाला. मेन म्हणजे वाईट वाटलं जरा आज.
आज वाटणारच ना मग, साहजिक आहे.
हा पण आता वाईट वाटून आणि काय करून काय उपयोग नाही, हाय ही हाय की नाही.
नाही नाही.
वाईट तर ह्या गोष्टीच वाटतंय, कारण की आई असणं, आई पण नाही आणि बहीण पण नाही, ह्या गोष्टीच वाईट वाटतंय.
ज्याला आहे नाही त्याला काय नाही,
हा
काय नाही, ज्याला आहे नाही त्याला काय.
असं आहे.
आई पाहिजे आपल्याला, काय प्रत्येकाला आई पाहिजे, आईशिवाय काही नाही.
आई शेवटपर्यंत पुरत पण नाही,
हा आईशिवाय परत नाही, जन्म देत आहे.
आयुष्यभर नाही पुरत.
पण आईनं त्यालाही काय केलं सांगण्याच्या पलीकडे आईनं ते काय काय केलं तर आपण सांगूच तर भाऊला माहितच आहे आईनं काय केलंय काय नाही. भाऊला वाईट वाटतंय लय बोलल्यामुळं, आहे का नाही?
नाही बोलूच ना.
कारण की अंतरान भरून येतंय, आपल्यासारख्याच येतंय, मग त्या लेखाचं किती येत असेल जी जी आई आहे, है का नाही? भाऊ वाईट वाटून घेऊ नको, बहीण हाय तुला. औ आई जरी गेली तर बहीण आहे, भाव आहे, हाय का नाही?
हे तात्या.
वाईट वाटतंय, आईचं महत्व लय.